हे बघा, तर आता इथे काम चालू आहे आपलं. ह्या साईडला लावून झालेलं आहे कार्पेट.
स्क्रू एवढे काय झाले?
इकडे सगळे कामाला लावलेत आमचे मित्र.
प्रत्येक लावडा मारायचे सगळं.
प्रत्येक लावून आहे तरी किती लावले तेव्हा.
हे आमचे नाना पाटेकर आहे, त्यांनी आम्हाला लाईट फ्रीमध्ये बसवून दिलेली आहे.
प्रत्येक 200 मारले पहिले प्रत्येक लावडा चार चार.
हे लाईट सौजन्य, हे लाईट सौजन्य.
हा, यांनी लाईट फ्रीमध्ये बसवून दिलेली आहे. आणि हा आमचा, हा फ्रीमध्ये नाही, यांना पैशावर घेऊन जा, कारण आम्हालाच फक्त दिली त्यांनी फ्रीमध्ये.
कोणाला जर बसवायची असेल तर याला फ्रीमध्ये घेऊन जा. हे बाई असं.
मार्केटिंग केलंय बस झालं आता.
ए बाई, जीव सोडून जीव.
<laughs> इकडे आमचा मित्र स्क्रू लावून देतोय आम्हाला. आणि हा फुकटमध्येच मित्र म्हणलं ना मग मी त्यासाठीच.
फुकटमध्ये.
मित्र कधी पैसे घेत नाही, सर बाजूला. आणि इथं आमचे मिस्टर मिस्टर बघा आता यांचा
हे माझे नंबर वन. आहो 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 हो हो.
मी पण फ्री मध्येच काम करतोय.
<laughs> आम्ही पैसे घालवायला नको म्हणून, मग म्हणून आम्ही फ्रीमध्येच करतोय. आणि इथे आम्ही आता ह्यांनी लाईट वगैरे बसून घेतलेली आहे. हे पूर्ण झालं ना मग भारी वाटत आहे. आणि तोपर्यंत समजेल तुम्हाला की मग काय करतो आम्ही, काय सरप्राईज आहे.
काय झालं? मी सांगू का काय?
नको.
तुझ्या तोंडात फॅट होती मी.
<laughs>